नमस्कार, समृद्ध व्यापारच्या डिजिटल लाईव्ह मध्ये मी संपादक dattatray Paralkar आपलं हार्दिक स्वागत करतो. आज आपण भेटण्यासाठी आलेलो आहोत सोलापूर जिल्ह्यातील माढा तालुक्यातील मोडलिंब येथे. मागे आपण दोन भागामध्ये डॉक्टर प्रशांत सरांना ऐकलेलंच आहे. डॉक्टर प्रशांत कुंभार सर हे डाळिंबातले तज्ज्ञ आहेत. त्यांनी आतापर्यंत आपल्याला लागवडीचं तंत्रज्ञान, नंतर आपल्याला व्यवस्थापन सांगितलेलं आहे. पाणी व्यवस्थापनाबद्दल त्यांनी कळीचा मुद्दा असा शब्द वापरला होता. तर त्याच्यातला एक थोडासा आपण पुढचा पार्ट आज त्याच्यामध्ये घेतोय. तर सर, आपण आपला परिचय द्यावा आणि पाणी व्यवस्थापनाचा जो उर्वरित भाग राहिलेला आहे तो थोडा आमच्या दर्शक मित्रांना सांगावा.
नमस्कार, मी डॉक्टर प्राध्यापक प्रशांत कुंभार. डाळिंबामध्ये गेली वीस पंचवीस वर्ष काम करत असताना माझ्या एक बाब लक्षात आली की डाळिंब हे पाणी तारक त्याच पद्धतीने मारक या दोन्ही गोष्टीमध्ये मोठ्या प्रमाणात शेतकऱ्यांच्या हातून मारक पद्धतीने पाणी दिलं जातं. कारण हा खूप महत्त्वाचा मुद्दा डाळिंबाच्या बाबतीमध्ये. त्यामुळं डाळिंबाचं पाणी व्यवस्थापन करताना मी या व्हिडिओच्या माध्यमातून सांगेन की जर पुढे जाऊन शेतकऱ्यांना अगदी ऑटोमेशन ही कन्सेप्ट आज आलेली आहे, आज आर्टिफिशियल इंटेलिजन्स या अनुषंगाने या या अनुषंगाने आज मोठ्या मोठ्या आज जागतिक आणि भारत देशाच्या पातळीवरती आज सुधारणा शेतीमध्ये पण होत आहेत.
या
त्या अनुषंगाने आपल्याला ऑटोमायझेशन हा कळीचा मुद्दा आलेला आहे. त्याच्यामध्ये मग आपल्याला इरिगेशन ऑटोमायझेशन व्यवस्थितपणे करता येईल, इरिगेशन बरोबर फर्टिगेशन ऑटोमायझेशन करता येईल.
वा.
त्याचबरोबर पीएच आणि ईसी कंट्रोल हा एक खूप महत्वाचा मुद्दा आज आपल्याला मार्केटमध्ये शेतकऱ्यांना खुणावतो आहे की या बाबी शेतकऱ्यांनी इरिगेशन ऑटोमायझेशनमध्ये जर केल्या तर शेतकऱ्यांना पाण्यामुळे जे होणारं नुकसान आहे ते तर नक्कीच कमी होईल, पाण्याची बचत होईल, मजुरांची बचत होईल, विजेची बचत होईल आणि शेतकऱ्यांना अवेळी जी काम करावं लागतं, रात्रीच्या वेळी काम करावं लागतं, हे ऑटोमायझेशनच्या माध्यमातून शंभर टक्के आपल्याला संपत जाईल आणि त्या अनुषंगाने आपल्याला ऑटोमायझेशन हे पुढे जाऊन काळाची दिशा आहे.
तर ऑटोमायझेशन तुम्ही जे म्हणालात की त्या ऑटोमायझेशन मध्ये शेतकऱ्यांचा काही खर्च वाढेल का?
ऍक्च्युली हा एक एकदाच होणारा भांडवली खर्च आहे. अगदी चाळीस हजारापासून ते आपल्याला पूर्ण ऑटोमायझेशन जर करायचं असेल म्हणजे ते पाच एकर पासून ते साधारणपणे शंभर एकरापर्यंत आपण ऑटोमायझेशन करू शकतो.
बरोबर.
आणि मिनिमम चाळीस हजारापासून आपल्याला टॉप क्वालिटीचे सगळ्या ज्या आपल्याला फीचर्स जर त्याच्यामध्ये पाहिजे असतील, आज मार्केटमध्ये चांगले प्लेअर आहेत, साधारणपणे मोठ्या ब्रँड कंपन्यांच्या ऑटोमेशनचा खर्च जास्त आहे, पण काही अभ्यासू प्लेअर आहेत की तिने तो खर्च खूप सीमित पद्धतीने आणलेला आहे आणि निश्चितपणे आज टेक्नॉलॉजी देताना इस्रायलला लाजवील अशी टेक्नॉलॉजी देताना खर्चही शेतकऱ्याला परवडेल असं निश्चितपणे आहे. म्हणजे अगदी शंभर एकराला मॅक्सिमम खर्च येतोय सात ते साडेसात लाख रुपये, जो आपल्याला शंभर एकराचं पूर्ण ऑटोमेशन करू शकतो, कोणत्याही पिकासाठी करू शकतो. त्यामुळे डाळिंबाच्या बाबतीत तर ही नक्कीच एक महत्वाची बाब ठरेल.
तर सरांनी सांगितलं की ॲटोमायझेशन हे मिनिमम बजेटमध्ये करून जर आपण करता आलं तर आपल्या उत्पादनात सुद्धा वाढ होईल. जर आपण अति पाणी दिलं तर उत्पादन घटण्याची शक्यता असते, तर त्यामुळे आपण ॲटोमायझेशनकडे वळावं असं सरांचं म्हणणं आहे. तर आता आपण पुढच्या मार्केटकडे वळणार आहोत. तर मार्केटमध्ये सर आज आपण पाहतोय द- दशा अशी आहे की अ, कुठलाही फळ घेतलं तर ते अवेळी म्हणा किंवा मग अ, त्याला दर पडलेले असतात त्यावेळेस ते फळ येतं मार्केटमध्ये. तर असं डाळिंबाच्या बाबतीत न होता डाळिंबाचा अ, दर कोणत्या अ, ह्याच्यामध्ये उच्चांकी असतो हा आणि कोणत्या वेळेस भ- फळ भरल्यानंतर आपल्याला तो आपल्या हातात पडायला किती दिवस लागतो, याबद्दल थोडंसं आमच्या श- अ, शेतकरी मित्रांना मार्गदर्शन करा.
आज या व्हिडिओच्या माध्यमातून मला सांगायला आवडेल, आज भारतामध्ये आणि महाराष्ट्रामध्ये प्रामुख्याने जे डाळिंब पिकवणारी राज्य असतील भारतामधली, साधारणपणे महाराष्ट्राबरोबर गुजरात, राजस्थान, कर्नाटक, काही प्रमाणात आंध्रात लागवड झालेली आहे. पाच सहा राज्य सध्या अग्रेसर आहेत, पण महाराष्ट्रामध्ये सगळ्यात जास्त क्षेत्र आहे. होतं गेल्या तीन वर्षामध्ये ते डाळिंबाचं क्षेत्र कमी झालं वेगवेगळ्या समस्यांमुळे, पण पुन्हा आता डाळिंबाचं क्षेत्र लागवड होऊ लागलेलं आहे. मी या व्हिडिओच्या माध्यमातून सांगेल की डाळिंबाचे पुढील वीस ते पंचवीस वर्ष दर कमी होणार नाहीत. त्याचं कारण डाळिंबाची मागणी आयुर्वेदाने, ॲलोपॅथीने, वे सगळे डॉक्टर, सगळे प्रामुख्याने आरोग्य तज्ज्ञ डाळिंब खाल्लं पाहिजे हे सांगत असताना क्वालिटी डाळिंब शेतकऱ्यांना पुरवता पुरवता कमी पडत आहे. आणि म्हणून पुढच्या वीस वर्षामध्ये डाळिंबाचे दर नक्कीच पडणार नाहीत, वीस वीस वर्षापर्यंत पडणार नाहीत. ही बाब मी तुम्हाला अधोरेखित करून सांगू इच्छितो. कारण आज आपण बघतोय की आज रोजी आपण व्हिडिओ तयार करतोय, साधारणपणे चार जानेवारी दिवस आहे आज. आजचे दर दोनशे रुपये किलो प्रति किलो दर आहेत आणि एक्सपोर्ट तर बंद आहे. मगाशी तुम्ही बोलता बोलता म्हणालात की कोणत्या वेळी डाळिंबाचे दर कोणत्या कारणाने राहतात. आज डाळिंबामध्ये कोणताही भार धरता धरता तीन भार महत्वाचे आहेत. कोणता भार या अर्थाने की डाळिंबाला तीन महिन्यातून एकदा फूल येतं, त्या अनुषंगाने आपल्याला ते भाराचं नियोजन करता येतं.
अच्छा.
एक आंबिया बहार तो जानेवारीमध्ये फेब्रुवारीमध्ये आपण त्याचं पानगळ करतो आणि त्याचं जून जुलैमध्ये हार्वेस्टिंग होतं. दुसरा मृगबहार पहिल्या पावसाच्या पाण्यावर धरतो आपण, जूनमध्ये पानगळ करतो आणि तो भार डिसेंबरमध्ये निघतो. आणि तिसरा हस्तभार तो आम्ही साधारणपणे ऑगस्ट ते सप्टेंबरच्या महिन्यात पानगळ करतो आणि तो मार्च एंड पर्यंत निघतो. आज आपल्याला सांगायला निश्चितपणे आम्हाला आनंद होईल की कोणत्याही महिन्यात एक नंबरचं डाळिंब क्वालिटी जी व्यापाऱ्याला चालते ती क्वालिटी जर शेतकऱ्यांनी उत्पादित केली तर किमान पक्षी आज पन्नास रुपये दर मिळतातच. हा असा माझा गेल्या वीस वर्षाचा अनुभव आहे. त्यामुळं कोणत्याही महिन्यात कोणत्याही बहारात जर आपण डाळिंब आणलं, त्यातल्या त्यात डिसेंबर पासून जर मार्च पर्यंत डाळिंब मार्केटमध्ये असेल आणि त्याच्या अगोदरचे तीन महिने प्रामुख्याने ऑगस्ट, सप्टेंबर आणि ऑक्टोबर या तीन महिन्यामध्ये सुद्धा डाळिंबाचे दर उच्चांकी राहिलेले आहेत. आणि एक्सपोर्ट प्रामुख्याने डिसेंबर एंड नंतर चालू होतं आणि भारतातून निर्यात वाढली तर डोमेस्टिक मार्केटचे रेट हे प्रामुख्याने डिसेंबर पासून जानेवारी, फेब्रुवारी आणि मार्च एंड पर्यंत खूप चांगले राहतात. त्यामुळं मृग आणि हस्तभारातले दर हे शेतकऱ्यांना उच्चांकी जातात. आणि म्हणून मी पुढील या व्हिडिओच्या माध्यमातून शेतकऱ्यांना सांगू इच्छितो की पुढील वीस वर्ष डाळिंबाचे दर टिकून राहतील, पडणार नाहीत. चांगलं काम करणाऱ्या शेतकऱ्यांना निश्चितपणे बागाचं आयुष्य वाढता वाढता, जमिनीचं आरोग्य टिकवता टिकवता पुढल्या वीस वर्षामध्ये अर्थार्जन होण्याची डाळिंब बागेमधून निश्चित संधी आहे. यात मात्र कोणतीही तीळ मात्र शंका नाही.
सरांनी असं सांगितलेलं आहे की पुढच्या वीस वर्षाला वीस वर्ष डाळिंबाचं खूप मोठं भविष्य आहे डाळिंबाला. आणि डाळिंब हे सोलापूर जिल्ह्याचं म्हणजे हे आहे, भौगोलिक मानांकन मिळालेलं आहे त्याला.
भौगोलिक मानांकन गेलेलं.
तर दर्शक मित्रांनो, सरांनी सांगितलेलं आहे, मार्केटचे दर पण सांगितलेले आहेत. सर, ह्याचं आपण आता जर अभ्यास केला तर मार्केट, मोठं मार्केट जे म्हणतो आपण, ते कुठं आहे?
प्रामुख्यानं आज युरोप आपल्याला खूप बाजार बाजारपेठ खुणवती आहे. युरोपामध्ये तर आपल्या डाळिंबाला प्रचंड मागणी आहे. भगव्याला अत्यंत क्वालिटी फळ म्हणून समजलं जातं. फक्त फक्त आपल्याला रेसिड्यू पद्धत रेसिड्यू मॅनेज करावं लागतील आणि एक खोड तंत्रज्ञान ही गोष्ट शक्य होती आहे. त्याचबरोबर आपल्याला युरोप बरोबर गल्फ, मिडल ईस्ट किंवा एशियन कंट्री, आपल्या भारतच्या बाजूला आजूबाजूला जे देश आहेत तिकडे सगळ्या भारता भारताच्या आपल्या डाळिंबाची मागणी प्रचंड आहे. आणि याच्याशिवाय डोमेस्टिक मागणी पण खूप आहे. भारतामध्ये आज डाळिंब पूर्ण भारतभर खाल्लं जातं आणि त्यामुळे डोमेस्टिक सुद्धा दर चांगले राहतील यात कोणती शंका नाही आहे. आणि म्हणून निश्चितपणे डाळिंबाचे दर पुढील वीस वर्षात, मी मगाशी सांगितलं, आत्ताही सांगू इच्छितो की वीस वर्षापर्यंत कमी होणार नाही.
तर सरांनी सविस्तर असं मार्गदर्शन केलेलं आहे याच्यामध्ये दराच्या बाबतीत आणि तो मागचा राहिलेला पाण्याचा जो मुद्दा आहे दुसऱ्या भागातला, आणि आपण आता हा तिसरा भाग शूट केलेला आहे.
अजून एक मी तुम्हाला सर ह्याच्यामधून एक सूचित करू इच्छितो.
सांगा ना सर.
वास्तविक पाहता काही शेतकऱ्यांच्या दृष्टीने आम्ही असे काही प्रशिक्षण प्रोग्राम नियोजित केलेले आहेत. शेतकऱ्यांना या डाळिंबाचं पूर्णपणे एक सखोल प्रशिक्षण जे प्रॅक्टि प्रात्यक्षिक देऊन मिळावं त्या अनुषंगाने आम्ही प्रात्यक्षिक वजा हा प्रशिक्षण प्रोग्राम आम्ही शेतकऱ्यांसाठी राबवतो. आणि खरं तर डाळिंब लावायचं असेल तर आपण निश्चितपणे त्याची पूर्ण माहिती घेऊन ते लावलं पाहिजे. आणि म्हणून मी असं आव्हान करेन, कोणताही फळपीक असू द्या, त्याची सखोल माहिती घ्या आणि मग तुम्ही डाळिंबाची शेती निश्चितपणे करा. डाळिंबाच्या बाबतीत तर आज अनेक चुकीचे समज मोठ्या प्रमाणात पुढे आलेले आहेत आणि अनेक कारणाने हे डाळिंबाचं क्षेत्र बाधित झालेलं आहे. म्हणून या व्हिडिओच्या माध्यमातून मी सांगेन की प्रशिक्षण घेऊन तुम्ही डाळिंब शेती करा, नक्की तुम्हाला त्याचा फायदा होईल.
सरांनी शेवटचा मुद्दा अगदी रास्त मांडलेला आहे. जोपर्यंत आपल्याला कोणत्याही गोष्टीचं प्रशिक्षण नसेल तर ते व्यवसाय म्हणा किंवा तो उद्योग करण्यामध्ये काहीही अर्थ नाही. तर आपण प्रशिक्षण घ्यावं. डाळिंब प्रशिक्षणासाठी सोलापूर जिल्ह्यामध्ये बऱ्याच ठिकाणी त्याची सगळी नियोजन यंत्रणा आहे आणि तुम्ही प्रशिक्षण घ्या. ह्या माध्यमातून डाळिंब वगैरे लागवड करा आणि ज्यावेळेस लागवड झाली तर आम्हाला बोलवा, आम्ही तुमच्या डाळिंबाच्या बागेमध्ये येऊन आम्ही तुमचं शूट करू. आणि सरांनी आपल्याला तीन भागामध्ये अशी सुंदर अशी माहिती दिलेली आहे. आपण एक चौथा भाग आपण करणार आहोत, तर त्याचा भाग हा सस्पेन्स राहील, मी सांगतो पुढच्या भागामध्ये काय करायचं ते. तर सरांनी आपल्याला मुलाखत दिली आणि तीन भागामध्ये असं लागवडीपासून व्यवस्थापनापासून ते मार्केटपर्यंत सर्व काही आपल्याला सखोल असं ज्ञान दिलेलं आहे. तर आपण सर, आपण समृद्ध व्यापारला मुलाखत दिली त्याबद्दल आपले मनपूर्वक आभार सर, धन्यवाद.
धन्यवाद.